आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपण प्रत्येकजण आपल्या देवघरामध्ये दिवा हा लावत असतो. प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असतं आणि देवघरामध्ये सकाळ संध्याकाळ देवासमोर एक दिवा प्रज्वलित करणं खूप महत्त्वाचं आहे. हा एक दिवा आपल्या घरातली संपूर्ण नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढवत असतो. त्यामुळे बघा, जर आपण देवघरासमोर किंवा देवांच्या समोर देवघरामध्ये दिवा लावत असू तर बघा, आपल्या घरामध्ये सकारात्मकता तर वाढतेच, शिवाय देवांचा वास देखील आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये राहतो आणि आपल्या घरातलं वातावरण मंगलमय होतं. त्यामुळे बघा, आपल्या देवघरातील दिवा सकाळ संध्याकाळ लावणं खूप महत्त्वाचं आहे. जरी तुम्ही तसं करत नसाल तरी देखील बघा, ही सवय स्वतःला लावून घ्या. देवघरामध्ये आपल्याला एक दिवा तरी लावायचाच आहे. आता बघा, दिवा लावल्यानंतर त्याची जी वात राहते किंवा शिल्लक राहते, तर बरेच जण काय करतात, ती छोटीशी जी वात आहे जी शिल्लक राहिलेली आहे तर त्याचा काही आता उपयोग नाही म्हणून ती फेकून देतात. तर तसं न करता एक अत्यंत साधा, सोपा आणि तेवढाच प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही ही चूक जर करत असाल तर कधीच दिव्याची शिल्लक राहिलेली वात जी आहे ती आपल्याला कचरा पेटीत किंवा इकडे तिकडे फेकून द्यायची नाही, कारण त्या वातीमध्ये सकारात्मक ऊर्जा भरलेली असते. ती वात जी आहे ते आपण देवांसाठी जो दिवा लावत असतो आपल्या देवघरामध्ये, तर त्या दिव्यामध्ये आपण ती वात वापरलेली असते. त्यामुळे बघा, त्या वातीमध्ये जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आलेली असते. आणि जेव्हा आपण अशा प्रकारे उरलेली वात इकडे तिकडे किंवा डस्टबिनमध्ये, कचरापेटीमध्ये फेकून देतो, तेव्हा जी काही सकारात्मक ऊर्जा त्या वातीमध्ये असते तर त्याचा उलट परिणाम होऊ शकतो आणि नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरू शकते. कारण बघा, अशी सकारात्मकतेने भरलेली जी उरलेली वात असते ती जर आपण अशी फेकून देत असू, कचऱ्यामध्ये टाकत असू, तर बघा त्या सकारात्मक ऊर्जेचा आपल्यासाठी काहीच उपयोग होत नाही. आणि ती सकारात्मक ऊर्जेने भरलेली जी वात आहे, शिल्लक राहिलेली वात आहे, ती आपण अशी फेकून दिली तर त्याचा दोष आपल्याला लागत असतो. कारण देवघरामधली ती वस्तू असते. देवघर हे आपल्या घराचा आत्मा असतं.
त्यामुळे देवघरामध्ये वापरलेली प्रत्येक वस्तू ही पवित्र असते, सकारात्मक ऊर्जेने भरलेली असते. त्यामुळे हे लक्षात घ्यायचं आपल्याला की देवघरामध्ये ठेवलेली वस्तू किंवा मग वापरलेल्या वस्तू इकडे तिकडे कुठेही फेकून द्यायच्या नाहीत. जर आपण अशा चुका करत असू किंवा आपल्याकडून अशा चुका होत असतील, कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी दोष आपल्याला या गोष्टींचे लागत असतात. त्यामुळे बघा, या गोष्टींचं आपल्याला भान ठेवायचं आहे. या गोष्टी ज्या आहेत, ज्या आपण वस्तू वापरतोय देवघरामध्ये, तर त्या आपल्याला व्यवस्थितच हाताळायच्या आहेत. त्यांचा वापर जरी झाला तरी देखील आपल्याला इकडे तिकडे कुठेही फेकून त्या द्यायच्या नाहीत. तर बघा, आपण आता बघूया की ही जी वात आहे उरलेली, तर तिचं काय करायचं. तर वात जेव्हा आपण दिव्यामध्ये टाकतो आणि जेव्हा ती वात आपण वापरतो आणि थोडीशी वात जी आहे ती शिल्लक राहते, तेव्हा ती आपल्याला फेकून द्यायची नाही आहे. तर त्याचा आपल्याला एक साधा सोपा उपाय करायचा आहे. बऱ्याच ठिकाणी दररोज नवीन वात वापरली जाते दिव्यासाठी, काही ठिकाणी ती आठवड्याला बदलली जाते. जशी तुमच्याकडे पद्धत आहे तशी तुम्ही करू शकता. फक्त जी उरलेली वात आहे तर ती आपल्याला फेकून द्यायची नाही. भले तुम्ही रोज जरी बदलत असाल वात आणि शिल्लक राहिलेली वात असेल ती फेकून देऊ नका. तर आपल्याला काय करायचं आहे, जी शिल्लक राहिलेली वात आहे ती एका मातीच्या भांड्यामध्ये घ्या किंवा एखादी पणती घ्या, त्यामध्ये ती शिल्लक राहिलेली वात घ्या. त्यामध्ये एक कापराचा तुकडा आपल्याला ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर एक लवंग तिथे आपल्याला ठेवायची आहे आणि अगदी चिमूटभर पिवळी मोहरी त्यामध्ये टाकायची आहे. आणि असं हे साहित्य जे आहे ते प्रज्वलित करायचं आहे, म्हणजे कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ती जी वात आहे शिल्लक राहिलेली, तर कापरामध्ये ते आपल्याला प्रज्वलित करायचे. लक्षात घ्या, ती उरलेली वात, कापूर, थोडीशी पिवळी मोहरी, अगदी 4 जरी पिवळी मोहरी तुम्ही घेतली, म्हणजे त्याचे पिवळी मोहरीचे दाणे घेतले तरी चालेल, आणि एक चांगलं फूल असलेलं लवंग, एवढ्या वस्तू फक्त आपल्याला घ्यायच्या आहेत आणि कापूरसोबत त्या उरलेल्या वातीसोबत त्या प्रज्वलित करायच्या. आता बघा, जेव्हा जेव्हा ही वात उरते तेव्हा तुम्ही लगेचच हा उपाय करून टाका. म्हणजे अगदी खूप अशा उरलेल्या वाती तुम्ही घेतलेल्या आहेत आणि त्या साठवलेल्या आहेत आणि नंतर तुम्ही अगदी थोड्या दिवसांनी हा उपाय करणार आहात, तसं करू नका. जेवढी शिल्लक राहिलेली थोडीशी वात असेल ती घ्या आणि हा उपाय करून टाका. हा उपाय तुम्ही देवघरासमोर बसून करायचा आहे.
आणि बघा, हा उपाय जेव्हा आपण करतो तेव्हा ती शिल्लक राहिलेली वात जी आहे ती इकडे तिकडे फेकली जात नाही, त्याचा योग्य वापर होतो आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेली ती कापसाची वात आहे. त्यामुळे जेव्हा आपण कापराबरोबर ही प्रज्वलित करतो तेव्हा घरामध्ये सकारात्मक ऊर्जा अजून जास्त प्रमाणामध्ये वाढत असते. घरातले जे दोष आहेत ते देखील दूर होतात. त्याचा जो धूर आहे तो तुम्ही सगळ्या घरामध्ये देखील पसरू शकता किंवा तिथेच बसून तुम्ही फक्त तुमच्या इष्टदेवतेचं नामस्मरण केलं, कुलदेवीचं कुलदेवांचं नामस्मरण केलं तरीही चालेल. आता हे सगळं साहित्य जळालं की जी उरलेली राख आहे ती थोडी थोडी घरातील सदस्यांच्या मस्तकाला लावायची आहे. यामुळे काय होतं, जर तुम्हाला नैराश्य येत असेल, कुठल्या गोष्टीचं टेन्शन सतत तुम्हाला येत असेल तर ते दूर होतं. आजारपण आहेत घरामध्ये, एखादी व्यक्ती सतत आजारी पडते, तुम्ही त्या व्यक्तीला देखील अशा प्रकारे हा जो टिळक आहे तो लावू शकता किंवा जी थोडीशी विभूती आहे उरलेली तर ती लावू शकता. लहान मुलांना घरातील लावू शकता. यामुळे देखील एक संरक्षण कवच त्यांना निर्माण होतं. सगळ्यांनी घरातल्या सदस्यांनी हे कपाळाला लावायचं आहे आणि त्यानंतर बाकीची जी राख आहे उरलेली ती तुम्ही घरातली जी रोपं आहेत त्या मातीमध्ये मिक्स करू शकता. फक्त तुळशीमध्ये ती राख टाकायची नाही. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. असं काही नाही की याच दिवशी करा त्याच दिवशी करा. ज्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, वात शिल्लक राहिलेली आहे, लगेचच तुम्ही त्या दिवशी काय करायचा हा उपाय करू शकता आणि दिव्यामध्ये नवीन वात तुम्ही टाकू शकता. दिवा स्वच्छ धुवून कोरडा करून त्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप टाकून अशा प्रकारे पुन्हा दिवा प्रज्वलित करू शकता. आणि महिलांना जर पिरियड असेल तर घरातील कोणत्याही सदस्याला तुम्ही करायला सांगा, काहीही हरकत नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती समजेल आणि उरलेल्या वातीचा कसा प्रभावी उपाय करायचा हे सर्वांना कळेल.